विकसित होताना जग पृथ्वीवर, विकसित होताना जग पृथ्वीवर घडल्या असंख्य ज्ञात अज्ञात गोष्टी. आज दृष्टीस दिसत नसल्या जरी, आज दृष्टीस दिसत नसल्या जरी, त्या गोष्टींतूनच फुलली जीवसृष्टी. नित्य फिरत्या वेळेच्या चक्रासोबत, नित्य फिरत्या वेळेच्या चक्रासोबत काळ बदलत राहिला हळूवार. राहिलेले मागे प्रवाहात काळाच्या, राहिलेले मागे प्रवाहात काळाच्या, होऊन निस्तेज कधीच झाले ठार. जन्मास आल्यावर प्रत्येक सजीव, जन्मास आल्यावर प्रत्येक सजीव वेळेशी राहिला ठेवत ताळमेळ. टाळाटाळ करताच जीवाने वेळेची, टाळाटाळ करताच जीवाने वेळेची, गेला गिळून त्याला बदलता काळ. घेऊन बोध सोबतींच्या नाशातून, घेऊन बोध सोबतींच्या नाशातून, उरलेल्यांनी धरली काळाची वाट. काळाच्या पावलांवर टाकत पावले, काळाच्या पावलांवर टाकत पावले, चतुरपणे भरत राहिले पोट. काहींना निष्क्रियतेत येऊन सुस्ती, काहींना निष्क्रियतेत येऊन सुस्ती, गमवावे लागले आपापले प्राण. काहींना स्वसामर्थ्याची चढून मस्ती, काहींना स्वसामर्थ्याची चढून मस्ती, जीवन झाले त्यांचे भलतेच बेभान. सौम्य प्रकृतीचा काळ चालत राहिला, सौम्य प्रकृतीचा काळ चालत राहिला, बघत साऱ्यांचे सभ्य असभ्य कृत्य. बदलणारे बदलत्या काळासवे, बदलणारे बदलत्या काळासवे, जगी होत राहिले विकसित नित्य. साऱ्याच जीवांच्या जीवन प्रवाहात, साऱ्याच जीवांच्या जीवन प्रवाहात खूप आल्या अनपेक्षित बिकट वेळा. चिवट ज्यांनी केला संघर्ष वेळेशी, चिवट ज्यांनी केला संघर्ष वेळेशी, त्यांचाच जगाशी बसू शकला ताळा. सामर्थ्य मिरवणारे बेभान जीव, सामर्थ्य मिरवणारे बेभान जीव, व्यर्थ करू लागले जगी उत्मात. जगण्याचे शिष्टाचार विसरून त्यांनी, जगण्याचे शिष्टाचार विसरून त्यांनी, कालांतराने स्वतःचाच केला घात. दुर्बलता प्रयत्न सामर्थ्य हे टप्पे, दुर्बलता प्रयत्न सामर्थ्य हे टप्पे, असंख्य जीवांनी शर्थीने केले पूर्ण. नादी लागून नंतर अहंकाराच्या, नादी लागून नंतर अहंकाराच्या, गेले कित्येक अधोगतीला शरण. सर्व जीवांच्या सर्व हालचालींवर, सर्व जीवांच्या सर्व हालचालींवर काळ नियमित ठेवून होता डोळा. न्याय देत विवेकींना केले त्याने पाचू, न्याय देत विवेकींना केले त्यांनी पाचू, उद्धटांचा कालौघात झाला पाचोळा.
भान ठेवणारे बदलत्या काळाचे, भान ठेवणारे बदलत्या काळाचे, संयमाने काळाशी झाले समरस. व्यर्थ दवडणारे वेळ स्वधुंदीत, व्यर्थ दवडणारे वेळ स्वधुंदीत, राहिले मागे काळाच्या कित्येक कोस. जीवनाची ओढ लागलेले सारे जीव, जीवनाची ओढ लागलेले सारे जीव, जोपासतात उरी जाणीवेची धग. सदा सचेतन ठेवण्यास अस्तित्व, सदा सचेतन ठेवण्यास अस्तित्व, पाहून वेळ काळ चालते हे जग, पाहून वेळ काळ चालते हे जग.